नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, पुन्हा एकदा आपलं सर्वांचं माझ्या युट्यूब चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. Once again, all of you welcome to my YouTube channel Simple Learning with Nawab sir. मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण change the voice in future perfect tense या घटकाचा अभ्यास करणार आहोत. कर्तरी प्रयोगाचे कर्मणी प्रयोगात रूपांतर कसे करावे याचा अभ्यास या व्हिडिओमध्ये आपण करणार आहोत. We are going to study about how to change active voice to passive voice in future perfect tense. मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पाहावा अशी मी तुम्हाला विनंती करतोय. You should watch this video till the end. Definitely this video will be useful to you. तर नक्कीच हा व्हिडिओ तुमच्यासाठी युजफुल ठरणार आहे. तर हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पाहावा अशी मी तुम्हाला विनंती करतोय. मित्रांनो, प्रथम आपण फ्युचर परफेक्ट टेन्स म्हणजे काय ते समजून घेऊया. फ्युचर परफेक्ट टेन्स म्हणजे पूर्ण भविष्यकाळ. The future perfect tense is a verb form that describe an action that will be completed at a specific point in the future. It indicates that an action will be finished before another action or time in the future. आता आपण आपल्या मातृभाषेतून समजून घेऊया. पूर्ण भविष्यकाळ म्हणजे भविष्यात दुसऱ्या क्रियेपूर्वी एखादी क्रिया पूर्ण होते. जेव्हा एखादी क्रिया लगेच न करता पुढे केव्हा तरी आपण ती निश्चित करू असे वाटते, किंबहुना नुसती करू असे वाटत नाही, तर ती क्रिया आपण नक्की पूर्ण केलेली असेलच अशी जेव्हा आपल्याला खात्री असते, तेव्हा अशी क्रिया व्यक्त करण्यासाठी फ्युचर परफेक्ट टेन्सचा उपयोग करतात. तर मित्रांनो, आपण व्हॉइस म्हणजे काय ते समजून घेऊया. व्हॉइसचे दोन प्रकार आहेत. व्हॉइस म्हणजे प्रयोग. त्याचा पहिला प्रकार आहे कर्तरी प्रयोग आणि दुसरा प्रकार आहे कर्मणी प्रयोग. प्रथम आपण कर्तरी प्रयोग म्हणजे काय ते समजून घेऊया. कर्तरी प्रयोग म्हणजे वाक्याची सुरुवात कर्त्याने झालेली असते. कर्ता महत्वाचा असतो. अशा वाक्याला आपण कर्तरी प्रयोग असे म्हणतो. For example, she will have completed her work till tomorrow evening. याचा अर्थ आहे तिने तिचे काम उद्या संध्याकाळपर्यंत पूर्ण केलेले असेल. आता या वाक्यामध्ये वाक्याची सुरुवात सर्वनाम शीने झालेली आहे.
कर्ता महत्वाचा आहे, ती काम करणार आहे, ती काम पूर्ण करणार आहे, म्हणजे या ठिकाणी कर्त्याला अधिक महत्व दिलेलं आहे. जेव्हा वाक्याची सुरुवात सर्वनामाने किंवा एखाद्या व्यक्तीच्या नावाने झालेली असते, अशा वेळी डेफिनेटली ते वाक्य कर्तरी प्रयोगाचे असते. मित्रांनो, आता आपण passive voice म्हणजे काय ते समजून घेऊया. passive voice म्हणजे कर्मणी प्रयोग. जेव्हा वाक्याची सुरुवात कर्माने झालेली असते, अशा वाक्याला आपण कर्मणी प्रयोग असे म्हणतो. म्हणजेच कर्माला अधिक महत्व दिलेले असते, ज्याच्यावरती क्रिया झालेली आहे तो भाग अतिशय महत्वाचा समजला जातो. अशा वाक्याला आपण passive voice म्हणतो. मित्रांनो, आता आपण active voice structure of future perfect tense म्हणजे पूर्ण भविष्यकाळाची कर्तरी प्रयोगाची वाक्यरचना समजून घेऊया. वाक्यरचना प्रथम आपण इंग्रजीमधून समजून घेऊया. Subject plus will have, shall have plus V3 plus object अशी वाक्यरचना असते. ती आता आपण आपल्या मातृभाषेतून समजून घेऊया. सब्जेक्ट म्हणजे कर्ता, क्रिया करणारा. Will have, shall have ही सहाय्यकारी क्रियापद आहेत. पूर्ण भविष्यकाळामध्ये विल आणि शाल किंवा विल आणि शाल बरोबर हॅवचा वापर केला जातो आणि त्यानंतर लगेच क्रियापदाचे तिसरे रूप वापरले जाते. शेवटी कर्म येतो. अशा प्रकारे पूर्ण भविष्यकाळाची वाक्यरचना असते. मित्रांनो, ही वाक्यरचना तुम्हाला पाठांतर करावी लागेल. ही जर तुम्ही पाठांतर केली तर तुम्हाला वाक्याचा टेन्स ओळखता येईल, त्याचबरोबर ऍक्टिव्ह वाक्याचं passive voice मध्ये रूपांतर करणे सोपे जाईल. या वाक्यरचनेप्रमाणे या ठिकाणी आपण एक एक्झाम्पल घेऊया. For example, he will have written a story. याचा अर्थ आहे त्याने एक गोष्ट लिहिली असेल. मित्रांनो, या वाक्यामध्ये ही हा कर्ता आहे, ही हा सर्वनाम, ही म्हणजे तो. त्यानंतर will have हा सहाय्यकारी क्रियापद या ठिकाणी वापरलेला आहे. त्यानंतर रिटर्न, राईटचं तिसरं रूप रिटर्न घेतलेलं आहे आणि शेवटी कर्म अ स्टोरी. अशा प्रकारे आपल्याला वाक्यरचनेवरून वाक्यामध्ये वापरलेले शब्द, त्या शब्दांचा प्रकार आपल्याला ओळखता येतो. म्हणून वाक्यरचना आपण पाठांतर करणे आवश्यक आहे. मित्रांनो, आता आपण passive voice structure in future perfect tense, पूर्ण भविष्यकाळाची कर्मणी प्रयोग वाक्यरचना आपण समजून घेऊया.
वाक्यरचना: object plus will have, shall have plus been plus V3, V3 म्हणजे past participle of verb, plus by plus subject अशी पूर्ण भविष्यकाळाची कर्मणी प्रयोगाची वाक्यरचना असते. आता ही समजून घेऊया मराठी भाषेतून, आपल्या मातृभाषेतून समजून घ्यायचा प्रयत्न करूया. ऑब्जेक्ट म्हणजे कर्म, will have किंवा शाल have सहायकारी क्रियापद, त्याच्यानंतर बीन शब्द हा पॅसिव्ह रचनेमध्ये वापरला जातो आणि त्यानंतर लगेच V3 म्हणजे मुख्य क्रियापदाचे तिसरे रूप, त्याच्यानंतर बाय शब्द लिहावा आणि बाय नंतर मूळ वाक्याचा जो कर्ता आहे तो शेवटी घ्यावा आणि नंतर पूर्णविराम. अशी कर्मणी प्रयोगाची वाक्यरचना असते. ही तुम्हाला पाठांतर करावी लागेल तरच तुम्हाला पूर्ण भविष्यकाळ म्हणजे ऍक्टिव्ह वाक्याचं पॅसिव्ह वाक्यामध्ये रूपांतर करता येईल. मित्रांनो, आता या वाक्य रचनेवरून आपण पॅसिव्ह मध्ये रूपांतर करण्याचा प्रयत्न करूया. Example number 1, he will have written a story. या वाक्यामध्ये म्हणजे हे वाक्य ऍक्टिव्ह व्हायचं आहे. या वाक्यामध्ये ही हा कर्ता आहे, will have सहायकारी क्रियापद आहे, रिटर्न हा मुख्य क्रियापद आहे, अ स्टोरी ऑब्जेक्ट आहे. आता वाक्यरचनेप्रमाणे आपण काय करूया, बदल करूया. मूळ वाक्यामध्ये जो ऑब्जेक्ट आहे तो सुरुवातीला येईल, अ स्टोरी, त्यानंतर will have सहायकारी क्रियापद, त्यानंतर वाक्यरचनेमध्ये बीन शब्द आहे तो आपण या ठिकाणी घेऊया, बीन, त्यानंतर मुख्य क्रियापद रिटर्न. आता पूर्ण काळामध्ये लक्षात घ्या, क्रियापद हा थर्ड फॉर्म मध्ये दिलेला असतो, त्यामुळे तो आहे तसाच पॅसिव्ह वाक्यामध्ये घ्यायचा. त्याच्यानंतर बाय आणि मूळ वाक्याचा जो कर्ता आहे तो बाय नंतर लिहावा. त्या ठिकाणी हिम असा शब्द लिहिलेला आहे, कारण या वाक्याची सुरुवात हीने झालेली आहे, या सर्वनाम आहे. पॅसिव्ह वाक्यामध्ये सर्वनामाचा बदल म्हणजे हीचा बदल आपल्याला हिम मध्ये करावा लागेल, त्याची द्वितीय विभक्ती आपल्याला लिहावी लागणार. Number 2, she will have completed a homework. तर या वाक्याचं पॅसिव्ह व्हॉइस मध्ये रूपांतर करूया. या वाक्यामध्ये होमवर्क हा ऑब्जेक्ट आहे तो सुरुवातीला आपण घेऊया, त्यानंतर सहाय्यकारी क्रियापद will have, त्यानंतर बीन शब्द आपण लिहूया, त्यानंतर मुख्य क्रियापद कम्प्लिटेड, त्याच्यानंतर बाय शब्द आपण घेऊया आणि मूळ वाक्याचा कर्ता शी आहे तो आपण या ठिकाणी त्या सर्वनामाची द्वितीय विभक्ती हर, असा तो शब्द घेऊया. मग या ठिकाणी passive voice, a homework will have been completed by her, अशा प्रकारे passive voice वाक्य होईल. मित्रांनो, passive voice करण्यासाठी तुम्हाला ही वाक्यरचना पाठांतर करणे आवश्यक आहे. या वाक्यरचनेवरून तुम्हाला त्या फ्रेममध्ये फक्त शब्द बसवायचे आहेत. मित्रांनो, या ठिकाणी स्क्रीनवरती बघा, सर्वनामाचा तक्ता दिलेला आहे. प्रत्येक सर्वनामाची प्रथमा विभक्ती आणि द्वितीय विभक्ती दिलेली आहे. पॅसिव्ह वाक्यामध्ये प्रत्येक सर्वनामाची द्वितीय विभक्ती बाय नंतर लिहावी लागते. जर वाक्याची सुरुवात, कर्तरी प्रयोगाची सुरुवात सर्वनामाने झालेली असेल तर पॅसिव्ह वाक्यामध्ये बाय नंतर त्या सर्वनामाची द्वितीय विभक्ती घेतली जाते. त्यासाठी तुम्हाला हा टेबल मदत करेल. हा टेबल तुम्ही वहीमध्ये लिहून घ्या आणि पाठांतर. मित्रांनो, passive voice करत असताना आपल्याला क्रियापदांची आवश्यकता लागते. क्रियापद दिलेला असतो परंतु त्याचं तिसरं रूप आपल्याला माहित नसतं. तर या ठिकाणी एक ग्रुप दिलेला आहे. या एक ग्रुपमध्ये जेवढी या प्रकारची क्रियापदं आहेत ती दिलेली आहेत, ती तुम्ही लिहून घ्या, पाठांतर. आता हा बी ग्रुप आहे. बी ग्रुपमध्ये लक्षात घ्या, ही जी क्रियापदं आहेत त्या क्रियापदांचं दुसरं आणि तिसरं रूप समान आहे. या टाईपची जेवढी आहे तेवढी दिलेली आहेत. ही सुद्धा क्रियापद तुम्ही वहीत लिहून घ्या आणि पाठांतर करा. हा सी ग्रुप आहे. सी ग्रुपमध्ये बघा, तिन्ही रूप समान आहेत. तर या टाईपची जी क्रियापदं आहेत ती सगळी या ठिकाणी दिलेली आहेत. तुम्ही ही सुद्धा लिहून घ्यावी असं या ठिकाणी मला वाटतं, जेणेकरून क्रियापदांचा अभ्यास तुमचा चांगला. डी ग्रुप आहे. डी ग्रुपमध्ये बघा, तुमच्या लक्षात येईल की सेकंड आणि थर्ड फॉर्म मध्ये आपल्याला या ठिकाणी ईडी प्रत्यय लावावा लागतो. म्हणजे ही क्रियापद किंवा ज्या क्रियापदांना ईडी प्रत्यय लागतो ती या डी ग्रुपमध्ये घेतलेली आहेत. ठीक आहे, या प्रकारची क्रियापद पाठांतर तुम्हाला करण्याची आवश्यकता नाही आहे, कारण जर तुम्ही ए, बी, सी हे तीन ग्रुप तुम्ही पाठांतर चांगल्या प्रकारे करत असाल तर हा डी ग्रुप तुमचा चांगला पाठांतर होणार आहे. तर डी ग्रुप लक्षात घ्या, ईडी प्रत्यय लागतोय. मित्रांनो, आता तुम्हाला या ठिकाणी प्रॅक्टिससाठी काही एक्झाम्पल दिलेले आहे, ती तुम्ही सोडवण्याचा प्रयत्न करा, passive voice मध्ये रूपांतर करण्याचा प्रयत्न करा, जेणेकरून तुम्हाला ऍक्टिव्हचं passive voice करणे सोपे जाईल किंवा future perfect tense आणि त्याचा passive voice चांगल्या प्रकारे तुमचा हा घटक तयार होईल. त्यासाठी ही वाक्य सोडवण्याचा प्रयत्न करा. मित्रांनो, तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिलेला आहे, त्यासाठी मी तुमचा खूप आभारी आहे. Thank you for watching. जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. धन्यवाद.
Sorry ass DJ.